फ्रॉड केलेला आहे, काय केलं आहे, निष्पन्न झालं. दुसरं
पुढचं नाव घ्या 20 नंबर.
तुम्हाला महिन्याभराच्या आत किती दिवसात देऊ मॅडम यांना रिपोर्ट? 10 वर्षाचा रिपोर्टच बनवायचा आहे टाकळीचा.
बरं, मी काय म्हणतो, अहो आमदार साहेब, आमदार साहेब, आमदार साहेब, आम्हाला बोल, तक्रार तर मांडू द्या.
महिना द्यायचा का? एक महिन्यात होईल व्हिडिओ त्यांना नका देऊ ते. आता झालं ना आता बघा,
नाही नाही, कुठं झालं? ऐकून घ्या तुम्ही, मला तक्रार तर मांडू द्या साहेब.
दादा, एवढं तुम्ही जे म्हटले ना की सगळे ठराव,
तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला सांगतो की 100 लोकांना ऐकून घ्यायचंय.
हां हां
तुम्ही मॅडमला सकाळी, तुम्ही असे लोक आहेत की तुम्ही कलेक्टर, सीओ, मंत्री सगळ्यांशी डायरेक्ट बोलतात संपादक म्हणून.
हां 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 हां
ते संपादक आहे मॅडम. तुम्हाला अनेक प्लॅटफॉर्म आहेत बोलण्याचे, सांगण्याचे.
हां. मग मी इथं बोलू नको का?
नाही नाही, बोलायचं सांगा ना.
आपण मुद्दा मूळ मुद्दा मांडले.
इथं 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 जे सांगितलं का तक्रार निवारण करायसाठी, मी या ठिकाणी संपादक म्हणून आलेलो नाही, मी ग्रामपंचायतचा
या समितीमध्ये ठीक आहे ना.
सर, एक मिनिट.
उपसरपंच, माजी सरपंच म्हणून आलेलो आहे आणि मला ग्रामपंचायत हां
दादा, आपण आले, तुमच्या मूळ ऐका ऐका माझी ऐका आता. तुमचा मूळ मुद्दा आहे की गावात जे काही ठराव झाले, आर्थिक गैरव्यवहार झालं, बोगस अकाउंट बनले वगैरे, त्याची 10 वर्षाची सर स्वतः म्हणाले की आपण करणार आहोत त्याची चौकशी.
हां.
तुम्ही जर म्हणत असेल की मी आता खोलीत जाईल, त्याची इथे वेळ नाही आहे.
आणि दुसरं प्रत्यक्ष.
तुम्ही काय करा, उद्या माझ्याकडे ZPला या, खोलीत ऐकून घेते तुमचं.
Okay okay.
ठीक आहे, चला.